नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं झिरो आवरच्या आपल्या आजच्या चर्चेमध्ये स्वागत. युद्ध एका प्रकारे त्याला युद्धबंदी म्हणा, आता युद्ध तर जाहीर झालं नव्हतं पण संघर्ष विराम आपण म्हणूया ते तर झालेलं आहे. आता यानंतर भाजप पर्यायानं सरकारला प्रश्न विचारणं सुरू झालेलं आहे आणि यातले काही प्रश्न आता विचारले जात आहेत ते अगदी महाराष्ट्रातल्या शिवसेनेसारख्या पक्षाकडून सुद्धा, कारण आज शिवसेनेचं मुखपत्र म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुखपत्र सामनामधून थेट विचारण्यात आलंय मोदींना की ही तर संधी होती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्वप्नातील अखंड हिंदुस्थान प्रत्यक्षात आणण्याची, आणि आपणच अनेकदा म्हणाला होतात की POK सुद्धा मिळू, हे तर अमित शाह सुद्धा संसदेत म्हणाले होते, मग ही संधी तुम्ही का घालवली, याच्यामुळे सावरकरांच्या आत्म्याला सुद्धा त्रास होत असेल असं संजय राऊतांनी लिहिलेलं आहे अग्रलेखामध्ये. आणि या मुद्द्यांसह अनेक मुद्दे बाकीचे विरोधक सुद्धा उपस्थित करतायत की अमेरिकेची मध्यस्थी झाली का, हे ऑपरेशन थांबवलंय की नाही थांबवलंय, या संघर्षात नेमकं आपलं नुकसान किती झालंय, पहलगामचा हल्ला कसा झाला, सुरक्षित त्रुटी कशा राहिल्या, अशा अनेक विषयांसह आज आपण आपली चर्चा सुरू करणार आहोत. अरविंद सावंतांकडे मी जातोय. अरविंद सावंतजी, अतुल भातखळकर म्हणत होते की जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही यापुढे POK घेऊन दाखवू, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे शिवसेनेने काळजी करू नये असं त्यांचा बोलण्याचा अर्थ होता.
इतकी भडास काढू नका तो. हा.
आपलं काय म्हणणं आहे? आपल्याला खरंच वाटतंय की सावरकरांना विसरलेत किंवा त्यांचं स्वप्न पूर्ण करायची संधी गमावली आहे भाजपने?
शंभर टक्के. मी आज आदरणीय संजय राऊत साहेबांनी आज अग्रलेख लिहिला आहे, पण मी त्यापूर्वी असं म्हणालो होतो, तुम्ही माझ्या गेल्या तीन दिवसातल्या आपण अतिशय चांगली संधी गमावली.
हम्म हो, हम्म
आपल्याला पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर घेण्याची संधी होती, ती गमावली आपण, असं माझं मत आहे.
बरं बरं
कारण तो ती संधी कसं आहे की अशी जी युद्ध होतात त्यावेळेला सरकारनं धाडसानं पावलं उचललं. एक सांगतो, जे कौतुक आहे त्याचं कौतुक करणार, जे ज्या पद्धतीनं आपल्या लष्करानं काम केलंय त्याला सॅल्यूट आहे.
हो, हो, हम्म बरं,
त्यांनी पहिलं अतिशय फोकस, लक्ष, शलय लक्ष ठेवून बरोबर त्या स्ट्रॅटेजिक आतंकवादांच्या अड्ड्यावर केलं, त्याच्याबद्दल तो फार म्हणजे त्याचं कौतुकच आहे.
हम्म बरं बरं,
पण ज्या पद्धतीने हे सुरू असताना आपल्या सीमेवर मात्र हल्ले सुरू राहिले.
हम्म हम्म
आपण आकाशात लढतोय, ड्रोन एकमेकाचे ड्रोन
हम्म
जगदीश,
उडवतोय, त्या ड्रोन मध्ये माणसं नसतात.
हो,
पण जी पूंछमध्ये हल्ला झाला, जम्मूला हल्ला झाला, घरं गेली, माणसं मेली, त्याच्या अगोदरचा पहलगामचा हल्ला हा आपल्याला अक्षरशः काळजाला घरे पाडणारा हल्ला आला.
जगदीश भाऊ, त्याला गाडी काढा.
आणि म्हणून आजच्या अग्रलेखात जो उल्लेख झाला आहे की जे काही सावरकरांना वाटलं की आसेतू हिमाचल, सिंधू, आपण जे म्हणतो सिंधू पासून समुद्रापर्यंतचा सगळा हा माझी भारतभूमी आहे, त्या भारतभूमीसाठी लढताना आपल्याला असं वाटत होतं की ही संधी आली होती आपल्याला, ही नामी संधी होती पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हा ताब्यात घेण्याची परत, आणि ती संधी आपण गमावली असं त्यांनी म्हटलंय आणि ते बरोबर आहे.
बरं, बरं, हम्म हो, हम्म
मला माझं ठाम मत आहे त्याबाबत, हे अतिशय योग्य आहे, कारण त्या कुरापती त्यांच्या थांबत नव्हत्या.
बरं बरं,
कोण कोण ट्रम्प असतील तिकडचे अमेरिकेचे अध्यक्ष,
हो, हां,
मोदी कुठल्या पक्षाच्यावर आम्हाला माहिती नाही, आमच्या देशाचे पंतप्रधान आहेत ते.
हो,
त्या देशाच्या पंतप्रधानांनी घोषणा करण्यापूर्वी अमेरिकेचा अध्यक्ष घोषणा करतो.
हम्म
अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधींची उदाहरणं मला तर माझ्या मी येण्यापूर्वी सुरू सांगितली असेल कोणीतरी.
हम्म
अटल बिहारी सुद्धा गेले नाही निक्सन असताना.
हो.
मग या सगळ्यामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की आज भारतानं ज्या पद्धतीनं हा जो काही दबाव टाकला गेला त्याचं पुन्हा एक राजकीय विश्लेषण खूप मोठं आहे, भयानक आहे सगळ्या प्रकारचं.
हो. बरं.
मग त्याच्यात बऱ्याच गोष्टी बाहेर येणार आहेत त्या.
बरं.
पण पुलवामा सुद्धा आपल्या जिवारी लागला. आजही पुलवामा सत्यपाल मलिकांचं वक्तव्य गव्हर्नर पदावर असताना आणि नंतरही त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याचा खुलासा आजवर झालेला नाही.
खरंय. हो हम्म
आणि देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग असता पंतप्रधान असताना आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी मनमोहन सिंग यांना जे पाच प्रश्न विचारलेत ना ते गोदी मीडियानी धाडसाने दाखवावेत बरं.
ठीक आहे. मी हो Arvind Sawant, मगाशी अतुल भातखळकरांनी एक गंभीर मुद्दा मांडलेला आहे, काही प्रमाणात तो आरोप आहे की आता विरोधी पक्ष जो पाठिंबा देत आहे तो केवळ तोंड दाखला आहे, तो द्यावा लागतोय कारण लोकांची जनभावना आमच्या बाजूने, लष्कराच्या बाजूने आणि हा तोंड दाखला म्हणून द्यावा लागतोय आणि आम्ही तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार आहोत. सरकारच्या म्हणजे भाजपचे अतुल भातखळकर सरकारचीच भूमिका मांडतात असं धरूया आपण. या भाजपच्या आरोपाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्यांची कीव होते, कीव कळलं का?
हम्म बरं,
कीव येते अशा ह्यालाच म्हणतात कावेबाज, ते दुसऱ्यांना कावेबाज म्हणतात, ह्याला कावेबाज म्हणतात.
हम्म हम्म
अहो देशावर संकट आल्यानंतर सरकार कुणाचंही असू द्या.
हम्म
मी मगाशी सुद्धा काय म्हणताना बोललो, मोदी भारतीय जनता पार्टीच्या वर नाही, ते देशाचे पंतप्रधान आहेत.
हम्म हम्म
ज्यांनी ट्रम्पने जे केलं ते त्यांचा अपमान करणारं काम केलं, लक्षात ठेवा.
बरं.
त्यांनी अपमान केला आमच्या देशाच्या पंतप्रधानांचा.
हम्म
असं असं आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की ही, म्हणून मला आजही तुम्हाला तुम्ही तुम्ही जेव्हा आग्रह केलात तर मला असं वाटलं की अजूनही ते शांत नाही, म्हणून राजकीय बोलूया नको.
हो बरं. हम्म
त्यांना राजकीय बोलण्याची पूर्ण मुभा असते, ते स्वतःचं कोपडं झाकून दुसऱ्याकडे उघडून बघून बघत असतात कायम.
हम्म हम्म
आणि जे काही घडलं आहे ना देशामध्ये, म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो, देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांची वक्तव्य दाखवा, म्हणजे कळेल यांना की हे जे काय बोलतायत ना त्यांना कळेल की ते पंतप्रधान आता आहेत, ते मुख्यमंत्री असताना मनमोहन सिंगांसारख्या एका सज्जन माणसाला त्यांनी पहिला प्रश्न विचारला होता की यांच्याकडे सगळे इंटेलिजन्स असतं, हे एवढे घुसखोर येतात का ते?
हम्म बरं. हम्म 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 बरं.
हा प्रश्न उत्तर त्यांचा, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, यांनी नव्हे.
बरं.
कळलं का? पण तुम्ही प्रश्न विचारले ते मनमोहन सिंगांना, आणि मनमोहन सिंगांना तुम्ही जे जे प्रश्न विचारलेत, मैंने पाच प्रश्न पूछे, पाच प्रश्नों का आज आप जवाब देना चाहिए.
बरं.
सव्वीस निरपराध आमचे नागरिक मारले गेले. कुंकू तुम्ही नाव मस्त दिलं, ऑपरेशन सिंदूर.
हम्म
ते सिंदूर पुसणारे आतंकवादी सापडले का तुम्हाला?
हे भरकटत देतो आपण, राजकीय चर्चा करतोय आपण. देशाचं संकट अजूनही संपल्याचं माझं मत नाही, कारण अजूनही तिथं कुरबुरी सुरू आहे. जेव्हा आता त्यांनी ज्या गोळीला गोळा बिळा हे सगळे ठीक आहे हो, डायलॉग मारण्यात मास्तर आहे ते लोक.
बर बर मला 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 शेवट करत जाताना एक मुद्दा आणखी घ्यायचा आहे.
प्रश्न असा की तुम्ही प्रत्यक्षात काय केलं, याच प्रश्न त्याच पंतप्रधान मोदींनी जे विचारले त्यात
मला आणखी एक मुद्दा घ्यायचा आहे. देशभर तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. कोणी खासदार थेट सोशल मीडियावर टाकतायत की काँग्रेसच्या काळात किती हल्ले झाले, काय रिस्पॉन्स दिला, भाजपच्या काळात किती हल्ले झाले, काय रिस्पॉन्स दिला. भाजपकडे या सगळ्या विषयाचं राजकीयकरण करणं आणि राजकीय क्रेडिट घेण्याच्या दृष्टीने बघितलं जातं असा आरोप होतोय. मी अरविंद सावंतांची एक कमेंट घेऊन मी थांबणार आहे. अरविंद सावंत, अरविंद सावंतजी मी तुमच्याकडे येतोय,
ये मला प्रश्न असा आहे की जेव्हा असेल ही जी काय परिस्थिती आहे सरकारला मांडावी लागणार आणि सरकार ते करते, त्याच्याबद्दल माझं मुद्दा नाही.
बोला. हम्म
ते आमच्या विदेश मंत्र्याचे सेक्रेटरी, फॉरेन सेक्रेटरी मिश्री, त्यांना ते काय सांगतात, ते आहेत ते सगळ्या वस्तू सांगत असतात.
हो मिस्री,
त्यांनी काय उगारणी केली यांची, मीडियाची पण केली आणि ह्या सगळ्या अशा भलामण करणाऱ्या लोकांची केली.
हो
त्या माणसाला तुमचा सोशल मीडिया, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलीला इतक्या घाणेरड्या पातळीवर ट्रोल करता.
खरं,
ज्या मुलीनं जिथे जिचं कुंकू पुसलं गेलं ती ती मुलगी, तिचे पती स्वतः लष्करात काम करणारा होता.
हो
तीन दिवसात लग्न झालं होतं, तीन दिवसाची हनीमून आली असतं, तिला मारलं गेलं. त्या मुलीने सुद्धा सांगितलं हिंदुत्व आहे, तुम्ही धार्मिक द्वेष करू नका.
हो
त्या मुलीला सुद्धा इतक्या घाणेरड्या पद्धतीने यांनी ट्रोल केलं. ही यांची ही यांची संस्कृती बरं का, ही यांची संस्कृती. त्याची चीड आम्हाला आहे खरं लक्षात ठेवा. देश संकटात आहे, मग त्यांना मांडायचं मांडू द्यायचं, बिचारे आपली त्यांचं कर्तव्य बजावतायत आणि ते सांगतायत की अशा अशा गोष्टी झालेल्या आहेत म्हणून तुम्ही करू नका.
हो खरं.
तुम्हाला धार्मिक तेढ निर्माण करून देशामध्ये दंगा करायचा होता, तिथेही तुम्ही पराजित झालात.
अरविंद सावंतांनी मांडलेला हा मुद्दा कार्यक्रमाच्या शेवटाला जात असताना ऑपरेशन सिंदूरच्याही पलीकडे जाणार आहे.
हिंदू आणि मुसलमान दोघांनी पण संयम दाखवा.
ऑपरेशन सिंदूर यापुढे सुद्धा चालू राहील. सीमेच्या पलीकडच्या शत्रूंचा फारसा प्रॉब्लेम नाहीये, कारण ते कुठे आहेत ते माहिती आहे, त्यांना कसं टिपायचं तेही माहिती आहे. पण सीमेच्या आतमध्ये ही जी माणसं आहेत, ही जी चेहरा असलेली नसलेली माणसं आहेत की जी जिचा पती मारला गेलेला आहे तिच्या समोर, त्याच्यापासून ते थेट परराष्ट्र सचिवाच्या मुलीपर्यंतचा सुद्धा मुद्दा घेऊन वाटेल तशी टीका टिप्पणी करणारे आहेत, जाती धर्मावरती कमेंट्स करणारे आहेत. या ट्रोलर्सचं काय करायचं? प्रश्न विचारल्यास देशद्रोही शिक्का मारणाऱ्यांचं काय करायचं? हा मात्र मुद्दा प्रलंबित राहणार आहे. अशाच प्रकारे त्याचं काही वेगळं ऑपरेशन करता येईल का? आता तर त्याचं उत्तर नाहीये, पण उत्तर नसलं तरी प्रश्न विचारायचं थांबवायचं नाहीये. म्हणूनच झिरो आवरची चर्चा, त्याला मगाशी अतुल भातखळकर, अतुल लोंढे तुम्ही सुद्धा वेळ दिला, अरविंद सावंतांनी सुद्धा तिकडे आता वसुधा त्यांच्या स्टँडिंग कमिटीच्या काही मिटिंग चालू आहेत दिल्लीमध्ये, तरी सुद्धा वेळ दिला. आपल्या सगळ्यांचे आभार. तर आपण वळणार आहोत कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे, म्हणजेच आजच्या पोलकडे. त्यासाठी आपण जाणार आहोत पोल सेंटरला. माझा पोल सेंटरवरती जाऊन बघणार आहोत आजचा प्रश्न कोणता होता आणि त्याला आपण सगळ्यांनी प्रतिसाद कसा दिला. प्रश्न होता, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं अखंड हिंदू राष्ट्राचं स्वप्न आताच साकार झालं असतं, पण मोदींनी संधी गमावली. संजय राऊतांनी सामनातून केलेली टीका तुम्हाला पटते का? आम्हाला सुमारे एकवीस हजार प्रतिसाद आलेला आहे, वीस ते एकवीस हजार. चौसष्ट टक्के लोक होय म्हणतायत, प्रतिसाद देणारे म्हणतायत होय ही संधी गमावली मोदींनी, तर छत्तीस टक्क्यांचं मात्र म्हणणं आहे नाही. मात्र लोकांच्या मनात आहे की POK मध्ये जायला हवं होतं. अखंड भारत पुढची गोष्ट आहे, पण किमान POK तरी यायला हवा होता. अर्थात तो निर्णय शासनकर्त्यांवरती सोपूयात.